जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, पूजा कशी मांडली, काय छान छान पदार्थ बनवले, आज उपवास आहे, काय काय लगबग आहे घरामध्ये, नक्की व्हिडिओ कंटिन्यू पहा.
काय नाही करीत.
मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी लवकर उठून एक ब्लाऊज तयार केलेला आहे, इलॅस्टिक लावलेला आहे हाताला, फ्रील ब्लाऊज आहे, गळा सिंपल आहे. सकाळी लवकरच एक ब्लाऊज तयार करून दिलेला आहे. नंतर आता घर आवरायला घेणार आहे, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. गुरुवारची सुरुवात छान अशी रांगोळी काढून केलेली आहे. बऱ्याच दिवसांनी रांगोळी काढली आहे मी, कारण अनन्या स्कूलला गेलेली आहे आणि नेहमी अनन्यालाच रांगोळी काढायला सांगते मी. आता करूया घरातली तयारी. छान बाहेर रांगोळी वगैरे काढले, घर व्यवस्थित आवरून घेणार आहोत, कारण पूजेची तयारी करायची पुढे आणि घर क्लीन केल्याशिवाय काही घरामध्ये प्रसन्नता वाटत नाही. आणि स्पेशल तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, छान वाटतं सणांच्या वेळी प्रसन्नता वाटते, मुलांमध्ये सुद्धा खूप उत्साह असतो. आणि छान एक पाहुणे आलेले आहेत घरी, व्हिडिओमध्ये पुढे नक्की पहा कोण पाहुणे आहेत. मुलांना तर खूप मजा आली पाहुण्यांना पाहून. घर वगैरे सर्व व्यवस्थित छान असं साफ केलं. आणि मग दुपारचं तर सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता एक 4 वाजताची पूजेची तयारी करणार आहे मी. इथे दुपारी एक छोटीशी चिमणी घरात आली, बराच वेळ होती घरामध्ये, खूप छान वाटलं. खूप लहान मुलं बघायला आली, कारण बराच वेळ होती चिमणी. आमच्या गॅलरीमध्ये एक चिमण्यांचं घरटं आहे, ते रेग्युलर येत असतात, पाणी खायला वगैरे देत असतो आम्ही, त्याच्यामुळे आज ती घरामध्ये आली आणि घरामध्ये बराच वेळ रेंगाळत होती. लहान मुलांना तर खूप छान आली, छान वाटलं, मजा वाटली चिमणीला घरामध्ये पाहून. पहिले तर आईने चहा ठेवला छानपैकी, आई बाबा आलेले गावावरून.
चहा वगैरे ठेवला आणि एका साईडला चालले स्वयंपाकाची तयारी आणि माझी चालले पूजा मांडायची तयारी. भरपूर मदत करत असतात आई आल्यानंतर, कोकणातून पुण्यामध्ये आल्यानंतर भरपूर हेल्प होते त्यांची. आईने छान असा चहा ठेवला सर्वांसाठी आणि मी एका साईडला पूजा मांडणार आहे. छान अशी नेवऱ्या केलेल्या आम्ही गोड म्हणून. मी गुरुवारची पूजा अशा प्रकारे मांडते. तुम्ही कशी तयारी करता कमेंटमध्ये नक्की कळवा. पूजा करायची अजून. छान असा चहा घेत छान अशी पूजा मांडलेली आहे. भगवद्गीता सुद्धा पूजेमध्ये ठेवलेली, कारण मी भगवद्गीता वाचायला सुरुवात करणार आहे. पूजा वगैरे करून झाली. आई पण पाया पडतायत पूजेच्या. पोथी वगैरे वाचून झाले. छान पाया वगैरे पडून मग आता जाणार आहोत स्वयंपाकाची तयारी करायला. आणि आज पहिला गुरुवार आहे, उपवास आहे म्हटल्यानंतर आज काहीतरी स्पेशल स्वयंपाकामध्ये बनवणार आहोत. काय ते व्हिडिओमध्ये पुढे नक्की पहा. तुमच्याकडे पूजा मांडायची कशी पद्धत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. आईंची इथे भरपूर अशी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मी एका साईडला वाटण वाटते, वाटाण्याची भाजी, पुरी, छान असा बेत आहे. गव्हाच्या पिठाच्याच नेवऱ्या केलेल्या आहेत यावेळी. तांदळाच्या पिठाचे मोदक, नेवऱ्या कशा करतात एका व्हिडिओमध्ये नक्की सांगेन मी, माझी पद्धत नक्की सांगेन. छान पुऱ्या वगैरे आईनी तयार करून दिलेल्या, मी फक्त आता तळते आणि बाकीचा स्वयंपाक आवरते. आज उपवास आहे, मग नैवेद्य वगैरे संध्याकाळी लवकर दाखवावं लागेल, त्यामुळे स्वयंपाकाची लगबग चालू आहे. आता पुऱ्या वगैरे तळणार, त्यातच मिरच्या, पापड वगैरे तळून घेणार. कशा टम्म फुगल्यात पुऱ्या. गव्हाच्या पिठामध्ये थोडासा मैदा मिक्स केलेला, त्याच्यामुळे छान हॉटेलप्रमाणे स्मेल येतोय पुऱ्यांचा. हॉटेलमध्ये जशा पुऱ्या असतात आणि टम्म फुगल्यात छानपैकी.
तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार तुम्ही कसं साजरा केला किंवा काय तयारी केली कमेंटमध्ये नक्की कळवा. आपले असेच आता डेली व्लॉग व्हिडिओ येणार आहेत, नक्की सर्वांनी ॲप्रिशिएट करा, व्हिडिओज पहा, व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये कळवत चला. छान पुऱ्या वगैरे तळून झाल्यात, आता या नेवऱ्या तळायला घेऊया. प्रत्येक गुरुवारी काहीतरी एक छान असा गोडाचा पदार्थ करायचा. सणांच्या वेळी एक वेगळीच प्रसन्नता असते घरामध्ये, छान वाटतं. स्वयंपाक झालेला आहे, संध्याकाळी तेही ऑफिसवरून आलेत. छान अशा फुगल्यात पुऱ्या, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. पुऱ्या तळल्यात, छान पापड तळलेत, मिरच्या वगैरे तळून झाल्यात आणि नेवऱ्याही तळल्यात. अनन्या काव्या बर्थडे पार्टीला जाऊन आल्या फ्रेंडच्या. छान इथे ज्यूस पित आहेत. जेवून आलेले आहेत दोघी पण, त्यामुळे आता आम्ही सर्व मोठी माणसं जेवून घेऊ. किचन ओटा वगैरे सर्व आवरलेला आहे. त्या
घरामध्ये प्रसन्नता येत नाही. हा पिको फॉल केला एका साडीला. आज हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या.